नमस्कार, मी समीर शेख. आपण पाहतात Bahujan Awaj News. अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या कॉर्नर सभा व गावभेट दौऱ्याला गावागावातून मिळतो भरघोस प्रतिसाद. सविस्तर माहिती अशी की दिनांक बारा ऑक्टोबर रोजी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांचा दक्षिण सोलापूरमध्ये झंझावात दौरा पाहायला मिळाला. आज बसवनगर, मंद्रुप, येळेगाव, अंत्रोळी, वडापूर आदी गावातून धर्मराज काडादी यांचा दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या गावभेट दौऱ्यात युवक, महिला, वयोवृद्ध नागरिक, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, नोकरदार वर्ग धर्मराज काडादी यांना प्रतिसाद देताना दिसून आले. यावेळी धर्मराज काडादी बहुजन आवाज न्यूज चॅनलशी बोलताना काय म्हणाले पहा.
सभेची निवडणुकीच्या निमित्तानं मी अपक्ष म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज ठेवलेला आहे आणि त्याच्या प्रचारासाठी आज मंद्रुप येथे या ठिकाणी आलो आहे. सकाळी शहरामध्ये पदयात्रेच्या माध्यमातून जुळे सोलापूर भागामध्ये त्या ठिकाणी विजापूर रोडच्या भागामध्ये मी फिरलो. पाच सहा नगरामध्ये त्या ठिकाणी फिरल्यानंतर अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आहे. मला वाटतं ही निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. ज्या पद्धतीचा गेल्या दहा वर्षाचा कारभार भाजप सरकार आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींनी या सोलापूर शहरामध्ये केला आहे, त्याला जनता कंटाळलेली आहे आणि त्यांना बाजूला सारून त्या ठिकाणी ही निवडणूक त्यांनी हातात घ्यायची ठरवलेली आणि त्या माध्यमातून या निवडणुकीत जनता माझ्यासोबत आहे अशा पद्धतीचं एक चित्र आज समोर येत आहे. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या वीस तारखेला माझं जे कम्प्युटर चिन्ह आहे त्यावरती लोकांनी शिक्का मारून मला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं. मी ह्या सर्व राज्य लेवलच्या नेत्यांना घेऊन आणि माझ्या स्थानिक सहकाऱ्यांना घेऊन या विभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन देतो.
घाईघाईने दौरा ठेवलेला होता. या ठिकाणी समर्थक जास्त आहेत, परंतु आज टाईम टाईम होता तो ठेवलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.